सोलापूर शहर आणि जिल्ह्यात तुफान पाऊस झालाय. काल सायंकाळी शहरात 1.5 तास मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे रस्त्यांना तळ्याचं रूप आलं. अनेक घरात आणि दुकानात पाणी शिरलं, तर पावसाच्या पाण्यात दुचाकीही वाहून गेल्या. ग्रामीण भागातही मुसळधार पाऊस कोसळला. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात मागील 5 दिवसांपासून पाऊस सुरू आहे. रविवारी संपूर्ण दिवस ढगाळ वातावरण व पावसाच्या सरी बरसत होत्या. सायंकाळी 5च्या सुमारास जवळपास 1.5 तास पावसानं झोडपलं. यामुळं मंगळवार बाजारसह होटगी रोड, कुंभारी वेस, मेकॅनिक चौकसह अनेक सखल भागात आणि रस्त्यावर गुडघ्या एवढे पाणी साचलं. अनेकांची वाहने या पाण्यात अडकून पडली होती, तर रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली होती. दरम्यान अनेक झोपडपट्टीत सखल भागात नागरी वस्तीत पावसाचे पाणी घरात शिरल्याचं चित्र होतं. यामुळे अनेक कुटुंबाची तारांबळ उडाली. जून महिन्यात सोलापूरमध्ये पडलेला हा विक्रमी पाऊस ठरला आहे. असेच पावसाविषयक आणि उजनीविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.